रामकृष्ण हरिमाऊली. तर आत्ता आम्ही निघालो आहोत वेळापूरवरून भंडीशेगावला. देशामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक क्षेत्र आहेत, त्या ठिकाणीही यात्रा जत्रा भरतात, तसेच त्यांच्याही वाऱ्या असतात. परंतु महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची वारीची परंपरा देशाचेच नव्हे तर जगाचे लक्ष वेधून घेत आहे. एकदा जाणून घेण्याच्या कुतूहलापोटी आलेली व्यक्ती वारंवार वारीला येत राहते व त्यांच्या परत जाण्याबरोबर वारीची व पर्यायाने महाराष्ट्राची ख्याती दूरवर पोहोचते. वारी अतिशय भक्तिमय वातावरणात पंढरपूरच्या दिशेने निघालेला वारकऱ्यांचा मेळा, अशी आपल्या पंढरीच्या वारीची सोपी व्याख्या आहे. आषाढ महिन्याची चाहूल लागताच अनेक वारकरी चालत दिंडीतून पंढरीकडे वाटचाल करू लागतात. अगदी वर्षानुवर्षे ही प्रथा चालत आलेली आहे.
गळ्याबरोबर लूज असते, त्यामुळे काही वड खांद्याला लागते इथं नाही.
वारीचा आगळा वेगळा आध्यात्मिक सोहळा ज्या ठिकाणी भरतो तो म्हणजे महाराष्ट्र.
वा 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 वा. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
खरं तर ज्ञानेश्वर माऊली आणि सोपान काका यांच्या पालखीचे वेगवेगळ्या दिवशी प्रस्थान होत असते. माऊलींची पालखी ही आळंदीहून प्रस्थान करते, तर सोपान काका यांची पालखी ही सासवडहून प्रस्थान करते. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांचे धाकटे बंधू सोपान काका यांची ही बंधुभेट वाखरीच्या अलीकडे टप्पा नावाच्या ठिकाणी केली जाते.
सोपान काका.
त्यानंतर या दोन्ही पालख्या पंढरपूरच्या दिशेने एकत्र प्रस्थान करतात.
ए, माग, अरे माग बाबा, काय नाही तर. अरे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वारकरी संप्रदायाचा बाह्य आचार मार्ग म्हणून पंढरीच्या पायीवारीकडे पाहिले जात असले तरी आध्यात्मिक महत्त्वाबरोबरच तिचे सामाजिक महत्त्वही दिसून येते. आध्यात्मिक सुख व आचार विचारांबरोबरच या वारीतून सामाजिक समता, समाजजागृती, संप्रदाय प्रसार, लोककलांचा विकास, संस्कृतीचे संक्रमण, व्यक्तिमत्व विकास, सामाजिक संघटन, स्वयंशिस्त, महाराष्ट्राचे वैशिष्ट्य, मानवी जीवनमूल्यांचा विकास, विविध अनुभवांचे ठिकाण अशा अनेक अर्थाने पंढरपूरची पायीवारी मध्ययुगापासून ते आजपर्यंत आपले महत्त्व टिकून ठेवताना दिसते. वारीमध्ये काही दिवसांचा प्रवास स्त्री आणि पुरुष एकत्रपणे करतात. वारीमध्ये सर्व स्त्रियांना माता भगिनीसारखी वागणूक दिली जाते. पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे, या पंक्तीप्रमाणे वारीमध्ये स्त्रीला माऊली म्हणून संबोधून आदराचे स्थान दिले जाते.
बाबा स्माईल येते.
पंढरीच्या वाटेवर वारीच्या मार्गाने चालण्यासाठी वेगवेगळ्या प्रदेशातील जाती धर्मांची, भाषिक भिन्नतेची अशा अनेक गोष्टीत एकमेकांपासून असमान असणारी माणसं एकत्र येतात. सर्वांची राहण्याची खाण्याची व्यवस्था एकच असते. सर्व एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात. पंढरीच्या परिसरात गेल्यावर जातपात, गणगोत असा कोणताच भेद न राहता जे आहे ते सर्व विठ्ठलमय होऊन सर्वच वारकरी या एका भावनेने बांधले जातात. विठ्ठलाच्या समोर सारे समान असतात म्हणून एकमेकांच्या पायावर डोई ठेवतात. हे करत असताना कोणताही संकोच न बाळगता देवासमोर सर्वच समान आहेत, सर्वच ईश्वराची लेकरं आहेत असाच समानतेचा भाव सर्वांमध्ये असतो.
आषाढी कार्तिकीचा सोहळा, चला जाऊ पाहू डोळा. आले वैकुंठ जवळा, पंढरीये सनिद्ध. पीक पीकले घुमरी, प्रेम न समाये अंबरी. अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर, गुरु उटक्यांचे भार. गरजत गंभीर, टाळ श्रुती मृदुंग. मिळाली या भद्र जाती, कैथा आनंदे डुलती. शूर उठावती एका एका आगळे. नाममृत कल्लोळ, वृंदे कोंदली सकल. आले वैष्णव दळ, कळी काळ कापती. आस करीती ब्रह्मादिक, देखोनी वाळवंटाचे सुख. धन्य धन्य मृत्युलोक, म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी, पितृऋण गया ताशी. उधार नाही पंढरीची, पायापाशी विठोबाच्या.
रामकृष्ण हरी. तर माऊली, आज आपला भंडीशेगाव इथं मुक्काम आहे आणि दिवसभर आम्ही वारकऱ्यांसोबत चालत होतो. आता गाडी घेऊन मुक्कामाच्या ठिकाणी निघाली, थोडं अंतर राहिले. ही बघा सपने आणि अलके आहे, त्यांच्या गाडीतलं डिझेल संपलंय आणि या त्यांना मदत करतायत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.